अच्छा, इथं बसलेत का? हो, इथं बसून काय करताय?
तंबाखू मारतो, दुसरं काय करणार मी?
काय कसल्या जागेत येऊन बसले तुम्ही इथं?
का बरं?
का बरं म्हणजे मला बसता तर येतंय का?
मग असं बसायचं का?
बरं ऐका ना, मी काय म्हणते, हे तंबाखू बिंबाखू द्या ना सोडून हो. चला ना आज तरी चला ना हो माझ्यासोबत, मला इच्छा होतीये.
<laughs> मला मूड नाही.
काय?
हं.
मी आणते की मूडमध्ये तुम्हाला.
अगं गोळ्या संपलेल्या आहे पॉवरची.
कसल्या?
का गोळी बिगर चालत नाही आता, वय झालंय माझं, काय करणार मी?
अहो पण मग थोडं तरी माझा विचार करा. कधी विचार करता तुम्ही माझा? हा, गोळी असल्याशिवाय तुमचं काही मूडच होत नाही का?
कसं काय?
कसं काय म्हणजे? अहो गोळीशिवाय पण थोडंसं बघावं कधी ट्राय करून.
ट्रायल करण्यात मजा नाही. मला त्याची इच्छा होत नाही.
इच्छाच होत नाही ना तुमची, माहिती आहे ना मला.
हम्म.
अहो तुमची इच्छा होतेच कधी?
हो.
प्रत्येक वेळा मला तुम्हाला प्रेमाने घ्यावं लागतं तर कुठेतरी बाबा थोडंफार मी होते खुश, पण नाही.
मी काय हे बघ, गोळ्या संपल्या ना, सगळं संपलं समजायचं.
<gasps> म्हणजे मी असं समजून घेऊ आता की तुमच्या गोळ्या संपल्या की मला काही खुशी भेटणार नाही, असं समजून घेऊ का मी?
हां. अगं मग आज नाही तर उद्या आणता येतील ना गोळ्या.
अहो पण मग तुम्ही जोपर्यंत गोळ्या नाही आणत तोपर्यंत का मी काय अशीच तडफडत राहू काय? माझा नवरा मला कधी खुश करल कधी करल असं असं म्हणत राहू का मी नुसतं? आणि तुम्ही 2 दिवसात जर नाही गोळ्या आणल्या, समजा तुम्हाला 4 आठवड्याने भेटल्या किंवा 1 आठवड्याने, तोपर्यंत मी वाट बघू? हा,
मग आता मला जायला जमल का?
जाऊ द्या, तुमच्याकडून होत नाही ना काही,
हं?
मलाच काहीतरी करावं लागेल माझं.
म्हणजे
म्हणजे काय? तुम्हाला काय सांगून करणार आहे मी?
काय करणार? हा?
तुम्हाला सांगून करू का मी ते?
हा पण काय करणार तू?
अहो तुम्हाला काय करायचं, मी काही बी करू. आता तुम्ही जर बायकोसाठी खुश करण्यासाठी काहीच नाही करू शकत, मला माझं तर करावं लागेल ना. मी माझं करते, काय करायचं ते. प्रश्न नका करू तुम्ही मला, तू काय करशील आणि काय नाही. गरज नाही मला तुम्हाला सांगायची मी काय करणार आहे ते.
म्हणजे मी खुश करत नाही मरणार, जीव तर नाही देणार कुठं.
नाही करत. जीव कशाला देऊ मी?
आणि मग मग काय करशील?
जीव बीव देत नसते मी.
मग
मला खुश फक्त मला नवरा मला खुश करणारा पाहिजे होता, पण काय आता नवराच खुश नाही करत.
मग याच्या अगोदर तुला खुश नाही केलं?
अगोदरच्या गोष्टी सोडा, पाहिजे तेव्हा खुश करता का तुम्ही? नाही करत ना? करता का?
अगं गोळ्या आणले ना नाही मी.
ते तुमच्या गोळ्याला ना आग लावा, आग तिकडं. लय गोळ्या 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 झाल्या म्हणजे तुम्ही गोळी घाल तेव्हाच मी खुश व्हायचं असं तुम्हाला म्हणे. काही गरज नाही मला, मी माझं बघते, करेन मला काय करायचं ते. आणि मला जसं खुश व्हायचं ना माझ्या मनानं खुश होईन मी, जसं व्हायचं करा तुम्हाला काय करायचं ते.
अगं मनानं पाहिले ना कुठं खुश होतं किलो ना?
होतं होतं सगळं होतं, करते मी काय करायचं ते.
नाही
बसा तुम्ही इथंच रगडत.
आणि तू काय करते?
मी जाते ना खुश व्हायला कुठेतरी.
हा
म्हणजे माझं माझं मला जे करायचं ते करीन. आ नका करू एवढं तोंड फाडून.
बसा. आता जे म्हणलं ना मी, रगडत बसा.
हं.
येते मी, करा काय करायचं ते.
ऐ. तू चालली? नाही, कशी काय खुश होणार? आता घरी जाईल खुश करायला, कशी काय होणार? शेतात जाईल, शेत काय खुश करेल तिला? पण नेमका हिचा विचार काय असायला पाहिजे?
काय चालू आहे?
का हो मालकीन बाई?
काय चालू आहे म्हटलं?
काय नाही, काय नाही, पाणी लावलं बसतो ना. का हो इकडे लय लांब?
म्हणलं बघू शेतामध्ये काय चालू आहे काय नाही.
मग मला बोलायचं, मी आलोच ना तिकडं. काय काम असतं तर?
तुम्ही तिकडे आले असते तर आम्हाला कसं दिसलं असतं शेतामध्ये काय चालू आहे काय नाही.
हम्म. हा या हाय. बरं कसं काय वाटतं पाय बरं मग दिसतं का गावात गोळी काय वावरामध्ये? हम्म? हम्म?
बऱ्यापैकी चांगलं करून ठेवलंय.
अबे आपल्याला आहे ना पैसे कमवायचे ना, त्याच मापात नाही काम करायचं.
अच्छा.
आपण कसं अंग राखून काम करणार माणूस नाही मी पहिल्यापासून.
हा, तेवढं मला माहिती आहे.
हम्म.
बरं मी काय म्हणते, हा.
मी त्या पहिल्या घरी होतो ना, त्यात मला सारखे म्हणते ये काम ये काम ये काम. मला आता ये माझ चांगले भेटले आपल्याला इमानदारी.
अच्छा.
काय बस कुठे जायचं कुठे जाय एकच आहे. तुम्हाला काय मजा आहे ना काय?
मी काय म्हणते,
काय?
आता काही काम राहिले का तुझं बाकी?
पाणी चालू आहे ना, बाजूला पाणी सोडलं.
सोडले का?
हा.
बरं ऐक ना, आता इथं बसून नको राहूस, बाकीचे पण काम बघ थोडेसे.
काय?
आणि चल मला पाणी कुठं सोडलंय काय नाही ते दाखवशील का?
मध्ये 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 नाही नाही, मध्ये नका येऊ तुम्ही मालकीन बाई.
चल. का?
मध्ये नाही वल्लय कशाला.
असू दे वल्ल, आता माझं शेत म्हणल्यावर मला माझ्या शेतात वल्ल असू दे कसं असं जावं तर लागेलच ना.
नाही हाय, सगळं व्यवस्थित चालू आहे. आणि मग बस त्या काय इकडे ना त्या खरड्याला भीम उपटी देत.
हो का?
खरड्या खरड्या कावळे मग त्या करता इकडे ना असं आलं. अरे काय बरं ऊस काय लागत आहेत ना.
अच्छा बरं ते जाऊ दे सगळं सोड, चल आतमध्ये मला बघायचंय पाणी.
हम्म. नाही नाही, मध्ये नका, मध्ये मध्ये काय?
अरे बाबा एकदा दाखव तरी पाणी मला, कुठं सोडलंय, कसं सोडलंय, किती चाललंय, बघावं लागेल की नाही?
ती काय मोटर चालू आहे, मोटर चालू आहे.
दिसतंय मला, चालू मोटर आहे, सगळं आहे, दिसतंय मला, पण पाण्याची धार किती मोठी आहे मला ते बघायचंय मध्ये.
हम्म. हा. दार आहे का बदबदच चालू आहे तिथे. मस्त पाणी चालू आहे ना. अहो मालकी बाई, मी सगळं हँडल करतो. मला इतक्याच गारका देऊन गेली. मला म्हण मध्ये नको, इकडं पटांगामध्ये बसत आहे म्हणून.
अरे बाबा ऐकून तर घे मी काय म्हणते.
काय?
माझ्या काही अशा गोष्टी आहेत ना तुझ्याकडे मी सांगायला आली आणि तू काय माझं ऐकायला तयारच नाहीये. तुला म्हणते मी चल चल, आता तू माझ्यासोबत इकडे आलास तर मी तुला बोलले असते सगळं, पण जाऊ दे, मी तुला इथंच सांगते.
काय?
हे बघ माझे काही प्रॉब्लेम आहेत. माझा नवरा इतका भयंकर माणूस आहे, इतका भयंकर माणूस आहे ना की तो मला अरे खुशीच देत नाही तो माणूस मला. हा
मी तो भयंकर असेल तर मी ना तुमचं काम सोडून देऊन चालेल जाईन भाऊ दुसरीकडं.
म्हणजे?
हा, तो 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 भयंकर असेल तसं.
तुला कामावून नाही काढणार तो.
मग
तुला कामावून काढण्यासाठी भयंकर नाही येतो, माझ्यासाठी भयंकर आहे म्हणून सांगते तुला. अरे तो मला दिवस रात्र खुश नाही करत, दिवस रात्र सोड, एकदा बी खुश नाही करत तो माणूस मला.
मग मग आता उद्या ना मला काल का त्याला सांगा मालकीला घेऊन पिक्चरला जा.
असं सांगणार का?
हा, पिक्चर पाहायला जा.
पिक्चर बिक्चर बघण्यामध्ये खुश नाही होत मी.
मग
तुला कळतंय का काही? तुझ्या बायकोला बी तू खुश करत असशील ना घरी?
मग खुश खुश करतो.
करतो ना?
तू घरी गेलं ना, पैसे दिले दिले खुश होती ती लगेच.
करतो ना? हा.
<laughs> पैसे हातात दिले का खुश. मला म्हणते चहा ठेवू का, वाढून देऊ का, खुश करते.
हम्म. बरं ऐक ऐक ना, मी काय म्हणते, मला ना तुझ्याकडून खुश व्हायचंय म्हणून मी इथं आलीये.
माग पैसे नाही ना एवढे. आता मी मा बायकोला मी करतो खुश.
तू काही डोक्यावर पडलेला आहेस का? माझं ऐकून घे मी काय म्हणते.
हा.
तो डोक्यावर तर पडलेला नाहीये ना? नाही ना?
नाही, डोकं नाही पडेल. लहानपणी जुळतून पडलो होतो, पण त्याला दिवस झाले, आता नाही. म्हणजे माय आई सांगायची जुळतून खाली पडला होता.
ऐकून घे. हा, झोळीतून खाली पडला होतास ना, आता माझ्याकडे ये, ठीक आहे. माझा नवरा तिकडं तसला येडा आणि इथं तू काय येडा पण दाखवतोयस तू मला.
मी कुठे येणार?
ऐक ना, मी प्रेमाने बोलते ना तुला. हा, प्रेमाची भाषा जर कळत असेल ना तर प्लीज समजून घे, नाहीतर तुला माहिती आहे मग मी कशी आहे.
सांगा काय, सांगा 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 कसं सांगा ना.
हा. हं? मग मला ना तुझ्याकडून खुश व्हायचंय, तर चुपचाप प्रेमाने खुश करायचं असेल तर चुपचाप नीट चल, नाहीतर मग मला कळतंय मग कसं काय करायचं ते.
नाही नाही मालकीन बाई, हे माफ शक्य होणार आहे.
नाही नाही.
कसं माहिती आहे का, मी इमानदार चाकर आहे, इमानदार.
हा.
या बाय म्हणे, जिची खावा पोळी तिची वाजव टाळी, ज्याचं खावा मीठ त्याचं काम करावं नीट.
हम्म. अच्छा, म्हणजे मला सांगतोय का तू आता?
हा, म्हणजे आपलं ना इमानदार माणूस, ज्याचं त्याचं काम करावं नीट.
बरं मला एक सांग, काय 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 बोलला तू आता? ज्याचं खाव मीठ नीट. माझं मीठ खातोयस ना, माझं काम नीट कर, नाहीतर मग
मग नीटच करतोय ना.
मग चल उठ, उठ ना, उठ.
कुठं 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 नाही, कुठं मला सर तर सांगा.
तू माझं मीठ खाल्लंय ना, काम नीट करायचं आता, कळलं? उठ उठ पटकन
पण मला मी काय, पण मग काम घरी का इकडे काय शेतात आहे?
उठ. ते पाणी बघायचंय मला, मला पाणी बघायचंय.
पावडं तिकडे राहिले, पावडं पाणी मध्ये पुढं.
चल चल ना, चल मका मधलं पाणी बघायचं. तू बोललायस ना मकात पाणी सोडले म्हणून, चल चल लवकर चल.
हा
कुठं सोडले दाखव मला पाणी.
एका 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 पाणी चालले बा खाली.
बसा इथं.
येतो
हा बस बस.
बाबू, तुम्ही काय करू राहिले मला काय समजून नाही.
हे बघ, मी तुला सरळ सरळ सांगते, हा आता कोड्यात जायची गरज नाहीये. अरे बाबा, माझा नवरा मला ना कसलं सुख देत नाही. सुख म्हणजे काय, अरे त्याला थोडा सुद्धा मूड येत नाही, मूडच येत नाहीये त्याचा, माझ्या इच्छा पूर्ण करत नाही तो. मला ना आज तुझ्याकडून खुश व्हायचंय आणि तू मला खुश करणार आहेस.
पण ते मालकीन बाई योग्य नाही वाटत मला.
मला योग्य वाटतंय नाही वाटतंय मला त्याच्याशी काही संबंध नाहीये.
माझी या बाई एखाद्या मालकीनवर अत्याचार करणं म्हणजे आपल्याला शोभत नाही माझ्या बुद्धीला. कसं आहे बाय, तुमच्या घरी
ऐक ना, त्याचा विचार करूच नको तू. अत्याचार करतोय काय करतोय त्याचा विचार करूच नको तू. तू ना फक्त मला ना खुश करायचं काम कर.
तुमच्या घरी भाकरी खातो मॅडम मी.
मग काय झालं खाल्लंस तर मला बी खा ना मग.
ब- हं, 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 हं,
काय ऐक ना, इकडे तोंड करून बस थोडा. मला माझा नवरा ना खरंच खुश करत नाही, त्याचा मूड होत नाही, तो माझ्या इच्छा पूर्ण करत नाही. तू तरी कर ना. तुला स्वतःहून इथं मी ऑफर देते यार.
हं.
हा,
कुणी पाहिलं मग मॅडम?
कोण कशाला बघणार आहे माझ्या शेतामध्ये ना तुझ्याशिवाय? इथं तू काम करतोस आणि मी मालकीन आहे, माझ्याशिवाय कोण येणार आहे या शेतामध्ये? तुला तर चांगलंच माहिती आहे. कशाला घाबरतोयस मग? हं? ऐक ना,
बाबा.
कर ना मला खुश.
मॅडम काही डाव पेच तर नाही चालू माझ्यावर ना?
डावपेच तुझ्यावर काहीच नाही, तू फक्त मला खुश कर.
पैसे बुडवायचा काही डाव पेच नाही ना?
हे बघ, प्रेमाने ऐकायचंय ना तुला, मी तुझ्यावर आणखीन जबरदस्ती केलेली नाहीये.
हं.
तू जर मला खुश नाही केलं ना, तुझं पेमेंट गेलं, काम गेलं, सगळंच गेलं, मग बस बोंबलत टाळ्या वाजवत बसशील का? हा, ही गोष्ट तर गेलीच गेली, पण तू माझ्यावर जबरदस्ती केली, बळजबरी केली, असं केलं तसं केलं, बोंबाटा करीन मी तर आवाज करून ना सगळं कोणी तर येणार नाही म्हणा, पण माझा नवरा येऊ शकतो इथं. हं? त्याचं वय तर झालंय गण, मला माहिती आहे, तो तर मला खुश नाही करू शकत, पण माझ्या मागं ना चिपकल्यासारखा ना असतो कुठं पण, मला शोधत तू येऊ पण शकतो. म्हणून म्हणते 5 मिनिटामध्ये कार्यक्रम उरक आणि तू पण मोकळं हो, मलाही मोकळं कर.
बरं एकच दिवस बघा मॅडम.
ते पुढे बघेल मी, एक दिवस की किती दिवस, पण आज तरी खुश कर मला.
हं?
हं?
हा.
तुझं काम जाईल मग.
हं.
येते का लक्षात?
ए, आज कुठे गेलती?
कुठे गेलती म्हणजे?
मधी बाजरी.
आता आपली बाजरी, तर बाजरीमध्ये ह्यानी पाणी सोडलंय ते बघायला गेले होते.
अरे पण कोणतं पाणी?
कोणतं पाणी म्हणजे काय बोलताय तुम्ही असलं?
हा, पाणी कोणतं सोडलं आणि ते बघायची काय गरज आहे?
बघायची काय गरज आहे म्हणजे?
म्हणजे
नेहमी नेहमी शेत तर तुम्ही सांभाळता ना. चला म्हणलं आज जाऊन थोडस पाणी बघून येऊया, म्हणून मी आले होते शेतामध्ये.
अरे या दोघं दोघं कशाला गेलते मध्ये?
ते मालकीन बाई म्हणत होती, चला मला कुकडं पाणी भरतं दाखवा, पाणी भरतो काम करतो का नाही असं.
हा?
तुमचं तुमचं काम सगळं मग मला करायचं पडेल.
आणि म्हणजे काय?
ते तुम्ही कसं रोज सांगा इकडे कोण राहिले तिकडे भरलं का नाही.
हा,
मालकीनं मला सांगितलं आज, मग दिलं बरोबर पाणी.
कोणतं पाणी भरलं?
बाजरीला.
का ग?
सांगते तर तुम्हाला ऐकायला येत नाही का?
बाजरीला
हम्म.
आणि तिथं जायची काय गरज दोघांना?
काय तुम्ही वेड्यासारखं बोलताय? लहान राहिले का तुम्ही आता? हा, केस पांढरे झाले ना तुमचे, तिथं पाणी सोडतात का म्हणजे?
म्हणूनच विचारतो मी का दोघं दोघं मध्ये गेलते कशाला?
हा, गेलते कशाला?
हा.
यांनी पाणी लावलं होतं बाजरीला, इथं आले मी त्याला विचारलं, तो बोलला मी आतमध्ये पाणी लावले. चल म्हणलं मला दाखव पाणी बिन लावलेलं, बघू दे म्हणलं मला बी, म्हणून गेलते मी मध्ये बघायला.
झालं बरं बघ.
असं का?
आता मोटर बंद करून इकडं आलो.
हम्म.
का ग, मला येड्यात काढता का रे हरामखोर? हा, येड्यात काढता मला? बाजरी हालत होती, मी येडा बेडा आहे का? माझे डवळे केस झाले, उन्हानं झाले का? चल आजपासून तुला कामावरून काढून टाकणार मी.
ओ, बाजरी हलत होती म्हणून तुम्ही त्याला कामावरून काढणार आहे का?
हा.
बाजरी काय मध्ये माणूस जाताना हलत नाही का?
कशी इतका वेळ एका जागी? आणि आता मी काय करतो?
तेवढं आहे ना, उंदराचं बॉक्स पडलं होतं ना, तिथे ते लिप येत होतं असं.
चल तुला उद्यापासून कामावरून काढून टाकतो, कारण तू नको बाड खाऊ, तू जिडं खातो तिडेच वर तंगडीवर करतो.
मालक. मालक, माही काही चूक नाही याच्यामध्ये.
मग कोणाची चूक आहे?
माही कुठली चूक नाही.
हा.
मालकीने नागरिक केलता मला.
काय ग?
कशासाठी?
मध्ये पाणी पाहिलं झालं.
हा,
काय
पाणी पाहिलं झालं.
पाणी पाहायला झाला का पाणी सोडायला?
हा, पाणी सोडलं, पाणी झालं पूर्ण भरून झालं.
हा, याची हकलपट्टी करायची आजपासून.
अहो कशासाठी पण?
हा,
कशासाठी? एवढं चांगलं काम करतो म्हणून का?
मला नाही पाहिजे त्याचं काम. मी आता माझ्या गोळ्या संपून देणार नाही, विषय संपला.
म्हणजे काय करणार आहे?
हा, मी तुला नाही म्हणलो ना, हा का माझ्या गोळ्या संपलेल्या आहे, मग तू याला घेऊन गेली मधी गोळ्यांकरता.
हा. हम्म. हा, कशासाठी? हे भगवान, असं काही पण बोलू नका.
हा.
रिकामा असलं काही पण आरोप नका लावू त्या बिचारावर, गरीबावर त्या.
काय हे बघ, हे बघ, मी येडा बिडा आहे का?
मला काय माहित तुम्ही येडे कशाने.
नाही नाही,
हो, मी काय म्हणतो, माय माय पैसे द्या, मी दुसरा मालक पहा.
तुला एक रुपया भेटणार नाही, कामही भेटणार नाही, आणि तुला इथं कामावरही ठेवलं जाणार नाही.
मालकीन बाई, आता ते तुम्ही माय पैसे व्यवस्था करा.
हम्म.
काय ते?
काळजी नको करू बाबा तू, तुला कोणी कामावर नाही काढणार, तुला काम पैसा सगळं मिळेल, टेन्शन नको घेऊ. फक्त ना खुशी खुशीने राहायचं, म्हणजे आम्हाला खुश करायचं, ठीक आहे?
काय काय? हा हा हा, अरे उद्यापासून मीच खुश करणार.
म्हणजे
हा, ते याच्याशी नाचा लावते का तू?
अच्छा, म्हणजे तुम्हीच खुश करणार, म्हणजे शेताचं काम वगैरे सगळं तुम्ही बघणार आहे का?
सगळं मी बघणार नाही तर दुसरा गडी पाहणार.
दुसरा गडी म्हणजे ह्याच्यात काय कमी आहे?
हा,
ह्याच्यात काय कमी आहे? हा सगळं करतो ना.
ऐ ऐ पैलवान, तिकडे उठबाशा काढ, काही गरज नाही आम्हाला बरं का.
बस झालं, बस झालं, माहिती आहे आम्हाला तू खूप चांगलं काम करतो.
बस झाले सगळं. अगं कशाला
काय
हा गडी नाही पाहिजे मला.
नाही पाहिजे म्हणजे?
नाही पाहिजे.
मला हाच गडी पाहिजे ह्या शेतामध्ये काम करायला. उगाच डोकं खराब नका करू माझं.
काय ते?
हाच गडी पाहिजे मला इथे शेतात काम करायला, कारण मला माहिती आहे हा खूप छान काम करतो, मला खूप याचं काम आवडतं.
पण मला आवडत नाही ना. मालक मी आहे का तू?
तुम्हाला ना आवडून काय फायदा आहे? मी पण तर मालकीण आहे ना, माझा पण काही हक्क असेल ना.
तू माझ्या इतका हक्क तुझा नाहीये.
कस काय नाहीये?
हो नाहीये.
कस काय नाहीये?
मी मालक आहे.
मी पण मालकीण आहे ना.
अरे मालकीन आणि मालक लय फरक आहे.
हा, काय काय लय फरक आहे म्हणजे? ठीक आहे ना, फरक आहे ना.
तू बायको.
तुम्ही तुमचं घर सांभाळा, मी शेत सांभाळते. आणि शेतामध्ये कोणाला कामाला लावायचं आणि कोणाकडून काम करून घ्यायचं हे माझ्यावर राहिलं.
नाही. नाही, सगळं काय ते मी करणार.
काय नाही? हा, करून दाखवा.
हा.
त्याच्यानंतर मी बघन. मी जर खुश राहिले तुमच्यासोबत तर तुम्ही म्हणाल ते, जर नाही राहिले मी म्हणाल ते. कळलं ना?
माझ्या बरोबर कबर खुश नाही राहणार तू.
माहित असताना सगळ्या गोष्टी मला विचारताय का?
मालकीन बाई, ते नाही का खाल्ला गावातला खाल्ला पाटील आहे ना,
हे बघ.
हा,
त्याचा मला फोन आला, जाऊ का त्या कामाला?
हा तिकडे जाय बाबा.
तू का वेडा झालायस का?
अगं
तुला कामावर ठेवते ना मी, तू काम करायचं इथं, कळलं ना? शेतातलं काम करायचं, सगळं काम करायचं, काम करायची, समजलं ना? काय काय
ऐकलं का? नाही पाहिजे मला गडी.
नाही पाहिजे?
म्हणे ना, ज्याचं खावा मीठ त्याचं काम करा.
नाही. हा तू नीट काम केलं ना बाजरीत जाऊन.
नाही म्हणलंय ना.
हा उश श्वास कशाला टाकते?
कशाला टाकते म्हणजे? थकली मी मधात जाऊन, कधी जात नाही ना.
थकली का थकवलं तुला?
मी थकली आहे, उगाच काही पण बोलू नका. तुम्ही घरी चला, बघते मी तुमच्याकडे.
चल चल
आणि ह्याला ना कामावरून काढायचं नाही, कळलं ना?
काढणार.
काढायचं नाही.
मालकीन बाई,
ए, तू कुठं जायचं नाही हा, सांगते मी तुला.
चल
साबण
मला जर तू इथं कामावर नाही दिसला ना मग बघ.
चल चल
साबण आहे का पॅन्ट धुवायची ती लय मागली गोडी गोली पॅन्ट मागली साबण.
काय?
चल चल चल. ऐ त्याची पॅन्ट कशी माखली गुडघ्यावर.
चला तुम्ही, चला चला. हे बघ, लक्षात ठेव, मला खुश करायचं, शेत बी चांगलं ठेवायचं माझं, कळलं काय?
तर
ए अगं चल ना.
हा चला येते.
मला धोका नको, धोका नको देऊ.
काय म्हणलं? अहो चला ना तुम्ही, आले ना मी मालकीण आहे ना, एकदा थोडं छान मारून येते, चला.
अरे नाही, त्याला उचकून द्यायचं आधी. चल रे तू जाय बाड खाऊ कुशाल.
बरं चांगलं काम कर, मी रोज येत राहीन, समजलं ना? लक्षात ठेव.
जाऊ का मग पाण्यात?
हो जा जा. हा चला चला, बघते मी तुमच्याकडे.
बघू ना कशी जाते
चला ना, चला.
तू कशी.
लय म्हणताय ना माझ्या ते चला ना तुम्ही घरी. तुमची.